सध्या कॅनडात G7 परिषद सुरू आहे. याआधी 2023मध्ये भारतात g20 शिखर परिषद झाली होती. पण हे G7, G20 म्हणजे नेमकं काय, यांच्यात काय फरक आहे, अशा किती परिषदा असतात आणि त्यांचा उद्देश काय असतो, आज आपण या सगळ्याची सविस्तर माहिती घेऊयात. ही माहिती तुम्हाला जागतिक राजकारण आणि अर्थकारण समजण्यासाठी नक्कीच मदत करेल. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सुरुवात करूया G7 पासून. G7 म्हणजे Group of 7. ही सात प्रगत अर्थव्यवस्था असलेल्या देशांची एक अनौपचारिक म्हणजेच अनऑफिशियल ऑर्गनायझेशन आहे. यात Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्स म्हणजेच अमेरिका यांचा समावेश आहे. याशिवाय युरोपीय युनियन देखील G7 मध्ये एक विशेष सदस्य म्हणून सहभागी होते, परंतु त्याला मतदानाचा अधिकार नसतो. G7ची स्थापना 1975मध्ये झाली, जेव्हा जगभरात तेल संकट आणि आर्थिक मंदी होती. सुरुवातीला याला G6 असं म्हणत, परंतु 1976मध्ये कॅनडा सामील झाला आणि याचं नाव G7 झालं. 1998 ते 2014 पर्यंत रशिया यात होता, तेव्हा याला G8 म्हणायचे. परंतु रशियाने क्रिमियावर कब्जा केल्यानंतर त्याला बाहेर काढण्यात आलं आणि पुन्हा G7 असंच नाव पडलं. G7ची एक वार्षिक बैठक होते, ज्याला G7 summit असं म्हणतात. यात या देशांचे नेते एकत्र येऊन जागतिक आर्थिक स्थैर्य, व्यापार, सुरक्षा, पर्यावरण आणि तंत्रज्ञान यांसारख्या विषयांवर चर्चा करतात. उदाहरणार्थ 2025ची G7 परिषद कॅनडात होते आणि यात इराण इस्रायल संघर्ष, युक्रेन युद्ध आणि जागतिक व्यापार यावर चर्चा होत आहे. भारताला यंदा पाहुणा देश म्हणून यात बोलवलं गेलंय, परंतु भारत G7चा सदस्य नाही. आता बोलूया g20 बद्दल. g20 म्हणजे Group of 20. ही 19 देश आणि दोन आंतरराष्ट्रीय संघटना, युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन यांची मिळून बनलेली एक मोठी संघटना आहे. g20 मध्ये भारत, अर्जेंटिना, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा, चीन, France, Germany, Indonesia, Italy, Japan, Mexico, Russia, Saudi Arabia, दक्षिण आफ्रिका, दक्षिण कोरिया, तुर्की, युनायटेड किंगडम आणि युनायटेड स्टेट्स अशा एकूण 19 देशांचा यात समावेश आहे. G20ची स्थापना 1999मध्ये झाली, जेव्हा जागतिक आर्थिक संकटांना तोंड देण्यासाठी एका व्यापक मंचाची गरज वाटू लागली. 2008 पासून G20च्या शिखर परिषदा दरवर्षी होतात. या परिषदेत जागतिक अर्थव्यवस्था, आर्थिक स्थैर्य, हवामान बदल, शाश्वत विकास आणि आरोग्य यांसारख्या मुद्द्यांवर चर्चा होते. 2023मध्ये भारताने G20चं अध्यक्षपद भूषवलं आणि नवी दिल्लीत शिखर परिषद आयोजित केली. या परिषदेची थीम होती वसुधैव कुटुंबकम, म्हणजे एक पृथ्वी, एक कुटुंब, एक भविष्य. यात हवामान बदल, डिजिटलायझेशन आणि अन्न सुरक्षा यावर महत्वाच्या घोषणा झाल्या.
भारतासाठी ही परिषद खूप महत्वाची होती, कारण याने जागतिक मंचावर भारताची ताकद दाखवली. G7 मध्ये फक्त 7 देश आणि युरोपियन युनियन आहे. ही प्रगत अर्थव्यवस्था असलेली आणि लोकशाही देशांची एक संघटना आहे. G20 मध्ये 19 देश आणि 2 संघटना, युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन आहेत. यात विकसनशील आणि विकसित अशा दोन्ही प्रकारच्या अर्थव्यवस्था आहेत, जसं की भारत, चीन, ब्राझील. G7 मुख्यत्वे आर्थिक आणि राजकीय समन्वयावर भर देते, विशेषतः जागतिक सुरक्षा, व्यापार आणि तंत्रज्ञानावर. G20चा उद्देश जागतिक आर्थिक स्थैर्य आणि शाश्वत विकास आहे. यात हवामान बदल, गरिबी आणि आरोग्य यासारखे व्यापक मुद्दे असतात. G7 मध्ये फक्त पाश्चात्य देशांचा प्रभाव जास्त आहे आणि यात भारतासारखे विकसनशील देश सदस्य म्हणून नाहीत. G20 मध्ये भारतासारखे विकसनशील देशही आहेत, त्यामुळे यात ग्लोबल साऊथचा आवाज अधिक प्रभावी आहे. G7 ही अनौपचारिक संघटना आहे, याचं कोणतंही कायमस्वरूपी सचिवालय नाही. G20 सुद्धा अनौपचारिक आहे, परंतु यात वरिष्ठ अधिकारी आणि मंत्रिस्तरीय बैठका यांचा समावेश असतो. G7 आणि G20 या व्यतिरिक्त इतर काही जी परिषदा असतात का, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. याचं उत्तर होय असंच आहे, पण त्या फारशा चर्चेत नसतात. उदाहरणार्थ G15 ही विकसनशील देशांची एक छोटी संघटना आहे, ज्याचा उद्देश दक्षिण दक्षिण सहकार्य वाढवणं असा आहे. त्यानंतर G77 ही 134 विकसनशील देशांची मोठी संघटना आहे, जी संयुक्त राष्ट्रात गरिबी आणि विकास यावर काम करते. परंतु या सर्वांमध्ये G7 आणि G20 याच सर्वात प्रभावशाली आहेत, कारण यात जगाच्या 85% जास्त अर्थव्यवस्था आणि 78% जास्त लोकसंख्या प्रतिनिधित्व करते. या जी परिषदांचा मुख्य उद्देश काय, तर जागतिक समस्यांना सामूहिकपणे तोंड देणं, मग त्या आर्थिक संकट असोत, हवामान बदल असोत किंवा युद्ध आणि साथीचे रोग यांसारख्या समस्या असोत. या परिषदा देशांना एकत्र आणतात, जिथे ते धोरणं ठरवतात, करार करतात आणि जागतिक सहकार्य देखील वाढवतात. उदाहरणार्थ G7ने 2015च्या पॅरिस कराराला पाठिंबा दिला, तर G20ने कोविड-19च्या काळात जागतिक आरोग्य धोरणांना आकार दिला. या परिषदा जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी महत्त्वाच्या असतात, पण त्यांच्यावर टीकाही होते. थोडक्यात काय, तर G7 आणि G20 या दोन वेगवेगळ्या संघटना आहेत, मंच आहेत, ज्यांचे उद्देश आणि सदस्य वेगवेगळे आहेत. G7 प्रगत अर्थव्यवस्थेचा एक छोटा गट आहे, तर G20 मध्ये भारतासारखे विकसनशील देशही सहभागी आहेत. या परिषदा जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. भारतासाठी G20 विशेष आहे, कारण यात आपला आवाज मोठ्या प्रमाणामध्ये ऐकला जातो.